शुभ सकाळ, रामकृष्ण हरी. गरम गोधडीत आणखीन 5 मिनिटच असं म्हणणारी मुलं एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला ही राजमुद्राची मुलं. योग्य दिशेला पाऊल पडतंय हे सांगायची गरजच नाही. निरोगी शरीर करण्यासाठी या शुभ्र आकाशाच्या खाली अनेक छटांची रंगांचे उधळण झालेल्या सूर्याबरोबर ही मुलं व्यायाम करताना भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आत्ताच धावपळ करतायत आरामात चालण्यासाठी. आणि त्याचबरोबर एक सुंदरसं झाड मला दिसलं चाफ्याचं. नारायण मुरलीधर गुप्ते यांनी लिहिलेली कविता मला आठवते, चाफा चांदणे चाफा बोलेना. पण इथं मात्र आकाशाबरोबर अनेक छटांनी हा चाफा बरंचसंच काही सांगून जात होता. आणि हे आकाश उजळलेला रंग त्या चाफ्याबरोबर निश्चितच स्पर्धा करत होता. आणि चाफा पानांच्या बाजूला सुद्धा छोटा असला तरी बरंच काही आणि शब्द असला तरी शब्दांची होत असताना छत्रपतींचा जय जयकार तर होणारच नाही. सूर्या इतकं तेज चेहऱ्यावर घेऊन पुन्हा आम्ही सूर्यनमस्कार, जे भारताचंच देणं आहे आणि परदेशातल्या लोकांना आम्हाला सांगावं लागतं की सूर्यनमस्कार म्हणजे सगळ्या रोगावरचा आजार. मग आम्ही सूर्यनमस्कार करायला सुरुवात करतो. खरं बघायला गेलं, आमच्या ऋषींनी मुनींनी आपल्याला सांगून ठेवलं आपलंच ज्ञान आणि पुन्हा कोणीतरी बाहेरच्यानं आपल्याला शिकवावं लागतं, हे चुकीचं आहे. आणि या शाळेत दररोज होतोय तो सूर्यनमस्कार. रस्त्याला जाताना पुढे गेलेले आमचे मित्र परत आले आणि सूर्यनमस्कार शिकवायला सुरुवात केली.
अतिशय बारकाईने ऐकत होतो आणि आम्ही तसंच करायचं असं निश्चितपणानं ठरवत होतो. त्यासाठी सूर्याची 12 नावं कशा पद्धतीनं घ्यायची हे सुद्धा त्यांनी सांगितलं आणि आम्ही तसंच करण्याचा प्रयत्न करायला लागलो. सगळी मुलं अगदी तंतोतंत नसेल, परंतु तसंच करण्याचा प्रयत्न, शास्त्रोक्त पद्धतीनं सूर्यनमस्कार व्हावा अशा इच्छेनं आम्ही करत होतो. आजच्या समाजाकडे बघताना याच वयातली मुलं नको तिकडं पाऊल उचलतायत आणि नको ते चोचले पुरवण्यासाठी कृत्य करतायत. हे बघता इथं मात्र खरंच माझा मुलगा या ठिकाणी असावा असं बघणाऱ्या तुम्हा सगळ्यांना वाटत असावं, हे मात्र 100% सत्य आहे.
ओम ह्राम ह्रीम ह्रूम ह्रेम ह्रोम रहा. मित्र रवी सूर्यभानु खगभूषण हिरण्यगर्भ मरीची पर्यंत कोपर दंड.
शरीराला आवश्यक असणाऱ्या डी जीवनसत्वाची कमतरता भरून काढायला आम्हाला कुठल्या गोळीची किंवा डॉक्टरची आवश्यकताच नाही भासत, कारण सूर्यानं उधळून दिलेलं सगळं आम्ही घ्यायला तयार आहोत. सूर्यप्रकाश, ध्यान आणि श्वसनक्रिया एकाच वेळेला मुक्तानंदानं घेताना परमानंद हो निश्चितच होतोय. आम्ही खूप नशीबवान मात्र या बाबतीत समजतो स्वतःला. आणि यानंतर आमचा हा विद्यार्थी आयुष कारंडे यानं धनुर्विद्येची कला बऱ्याच दिवसानं आम्हाला दाखवली. आमचा शाळेचा राष्ट्रीय खेळाडू हा 70 मीटरवरून हा धनुष्य चालवत होता आणि बाण अचूक ठिकाणी जात होता. मला हे बघायलासाठी मात्र दुर्बीण लागत होती. शाबासकीची थाप तर बनतेच नाही यार. त्यानं उघड्या डोळ्यांनी मारलेला बाण अगदी 10 मार्क मिळवून द्यायचा, पण मला ते बघताना सुद्धा आश्चर्य निश्चित व्हायचं. त्यानं मारलेले 6च्या 6 बाण अगदी केंद्रबिंदूला स्पर्श करायचे. आणि मी परत एकदा बघितलेला हा लेख आपण परत घेऊ शकत नाही अशी भेट म्हणजे शिक्षण, आणि तेच शिक्षणाची सुरुवात आम्ही प्रार्थनेनं करतो. प्रार्थना म्हणजे देवाला प्रसन्न करण्यासाठी नाहीच आहे किंवा त्यांना आम्हाला आशीर्वाद द्यावा असं तर नाहीच आहे, पण प्रत्येक संकटात धैर्य मिळावं यासाठी आम्ही करत असलेली प्रार्थना आम्हाला निश्चित बळ देते, हे मात्र सत्य आहे.
आमची प्रार्थना आम्हाला स्वतःला बळ देते, मनोधैर्य वाढवते आणि आत्मसंयम देते. बोधकथा मात्र आम्हाला बोध देते आयुष्य उभा करण्यासाठी आणि चांगलं जगण्यासाठीच.
झाले आहे याची पाहणी केली. पण शिंगरू चालताना डावीकडच्या दोन्ही पायांनी शिस्तीत लंगडत लंगडत चालत असल्याचे.
सुंदर अक्षर हा आपला खरा दागिना आहे असं कोणीतरी सांगितलं होतं, पण इथं मात्र आम्ही प्रत्यक्षात करून दाखवतो. प्रत्येक विद्यार्थ्याचं अक्षर सुंदर व्हावं यासाठी मी आणि आमचा सगळा स्टाफ अगदी झटून काम करतो. प्रत्येक अक्षर कसं असावं आणि या सुंदर अक्षरानं इतका चांगला जीवनावर परिणाम होईल की मन स्वच्छ जसं असावं तसंच सुंदर अक्षर असावं असं माझं स्वतःचं मत. म्हणून सुंदर हस्ताक्षरापासून सुंदर जीवनाची सुरुवात करायला आम्ही प्रयत्नशील आहोत, कटिबद्ध आहोत. धन्यवाद. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मात्र निश्चित सांगा. आपल्या अभिप्रायानं आमचं मनोधैर्य आणखीन बळवेल.